हाय, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आजचा आपला व्लॉग आहे तर तो पूर्ण दिवाळीचा असणार आहे. तर आज आहे धनत्रयोदशी आणि दिवाळीची जवळजवळ सगळी कामं करून झालेली आहेत, म्हणजे फराळ वगैरे. तर मी ठरवलेलं की दिवाळीच्या प्रत्येक दिवशी साडी नेसायची आणि असंही साड्या कपाटात पडून असतात, आपण कुठे नेसतो नेहमी नेहमी. तर कॉटनची साडी आहे ती बराच वेळ जरी ठेवली ना तरी कम्फर्टेबल वाटतं. आणि थोडंसं डेकोरेशनचं काम बाकी होतं, म्हणजे कंदील आणि लाईट्स वगैरे आहेत ना, तर त्या वसुबारसच्या आदल्या दिवशीच मी कंपल्सरी लावायला सांगते, कारण की कधी कधी वेळ मिळत नाही आणि त्यामुळे मग हे लाईट्स लावायच्या राहून जातात. आणि वसुबारसच्या दिवशी मग संध्याकाळी घाई असते सगळे लाईट्स वगैरे लावायची. जो मेन दरवाजा आहे ना तर त्यासाठी तोरण आणि बाजूला लटकन आणि थोडंसं डेकोरेशन हे मी आधीच करून ठेवलेलं. पण काय होतं, कामाच्या गडबडीमध्ये आपण ते विसरून जातो आणि मग ऐन दिवाळीच्या वेळेला आपण डेकोरेशन करायला सुरुवात करतो. असंच आतासुद्धा माझं झालं, फक्त माळा लावायच्या राहिलेल्या आणि ही एक छोटीशी लाईटिंग होती तर ती शिल्लक होती, तर म्हटलं चला हे हा जो फ्लावर वास आहे ना त्याच्यामध्ये ठेवून टाकूयात. तर इतकी छान वाटायला लागली ना. दिवाळीचा हा सगळा जो माहोल असतो ना तर तो मला एवढा आवडतो ना, आणि खूप सारं डेकोरेशन पण करायला आवडतं. आणि एवढी सगळी कामं असली ना तरीसुद्धा त्याच्यातून हे सगळं करण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि किती पण आधी आपण साफसफाई केली, क्लिनिंग केली किंवा डिक्लटर केलं ना तरीसुद्धा इतक्या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये येत असतात दिवाळीच्या वेळेला की पुन्हा एकदा सगळीकडे पसारा होऊन जातो. किंवा फराळ केल्यानंतरसुद्धा किचनमध्ये भरपूर पसारा होतो, तर तोसुद्धा आपल्याला आदल्या दिवशी मग सगळं आवरून ठेवावं लागतं. आणि माझ्याकडे हे क्रिस्टलचं कासव आहे, तर त्या बाउलमध्ये मी पाणी टाकून ठेवते आहे. नेहमी नाही ठेवत पाणी, कारण की ते वेळेवर बदलावं लागतं. पण असं काही सण वगैरे असलं ना तर छान वाटतं बघायला, त्याच्यामध्ये थोडीशी फुलं वगैरे टाकली ना की अजून छान वाटतं. आणि इथं हा जो छोटासा बाउल आहे तर त्याच्यामध्ये मी तुरटी असते ना तर ती ठेवते. असं म्हणतात की तुरटी ठेवलेली चांगली असते म्हणून. त्याच्यानंतर दिवे लावले, म्हणजे बाहेर छोटीशी रांगोळी आधीच काढलेली, त्याच्यामध्ये आधीच लावलेले. फक्त देवाला दिवा लावताना जे आपण बाहेर पणत्या ठेवतो ना तर त्या लावते आहे. आणि खरंच किती सुंदर वाटतं ना असं सगळीकडे दिवे वगैरे लावलेले बघितल्यानंतर. मी तरी खूप सारे लावते, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर जवळजवळ एक दोन डझनच्या वरती तरी सगळे, म्हणजे पूर्ण घराच्या सगळ्या बाजूंना मी दिवे लावून ठेवते. आणि ह्या अशा कॅन्डल्स वगैरे असतात ना तर त्या तर वेगळ्याच. दरवाजाच्या इथं असं छोटंसं डेकोरेशन केलेलं. आता काय झालं की शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसाठी वेगवेगळ्या अँगलनी काढावे लागतात, तर मी शॉर्ट व्हिडिओज काढलेला, कारण की पटकन त्याची रील्स बनवता येते आणि टाकता येते. आणि लाँग व्हिडिओसाठी मग असा व्हिडिओ काढायचा राहून गेलेला. हे सगळं जे बाहेर लावलेलं आहे तर ते मी गेल्या वर्षीच घेतलेलं आहे की दोन वर्षापूर्वी घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर देवाला दिवा लावला आणि टी व्हीवरती सुद्धा महालक्ष्मी स्तोत्र लावून ठेवलेलं. खरंच जेव्हा आपण संध्याकाळी असे धूप दीप दाखवत असतो ना पूर्ण घरामध्ये, तर खरंच इतकं छान अशा पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ना, घर आणि मनसुद्धा एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि हा कंदील आहे तर त्याच्यावरती क्षत्रिय कुलावतंस लिहिलेलं होतं आणि म्हणूनच मला तो खूप आवडला. किती छान दिसतोय ना. तर हा आहे दिवाळीचा पहिला दिवस, नरक चतुर्दशी. खूप सकाळी लवकर उठलेले, सगळीकडे दिवे वगैरे लावले. रांगोळी काय आदल्या दिवशीच काढून ठेवलेली. आणि खरं तर माझ्याकडे खूप साऱ्या नवीन साड्या आहेत, तरीसुद्धा मी ही जी माझ्याकडे आधीचीच होती ना तर ती नेसली, कारण की त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ना तो खणाचा ब्लाऊज मी शिवलेला आणि तो मला नुकताच शिवून मिळालेला. तर म्हटलं चला हीच साडी नेसूया, कारण की आता मंदिरात जायचं आहे आणि किती जरी साड्या असल्या ना तरी आपली जी आवडती साडी असते ना तर तीच आपण सारखी सारखी नेसत असतो नाही का. आणि दिवाळीतल्या सगळ्या दिवसांचा व्लॉग आहे तर तो मी या एकाच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण की आता ऑलरेडी फार उशीर झाला आहे व्लॉग टाकायला. पण लक्ष्मीपूजननंतर दुसऱ्या दिवशी पाडव्याच्या दिवशी मी लगेच गावी गेली, त्याच्यामुळं मग मला एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळं मग आपले व्लॉग यायला थोडासा उशीर झाला आहे. तर दसरा, दिवाळी, पाडवा या सगळ्या सणांच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर ग्रामदैवत कालभैरवाच्या दर्शनाला आम्ही जात असतो. सकाळी असं छान देवाचं दर्शन घेतलं ना की पूर्ण दिवस छान जातो. तर इथं ना कमळाची फुलं खूप छान मिळतात, मला खूप आवडतात. देवाला वाहण्यासाठी मग फुल घेतलं आणि ही फुलं तर इथंच मिळतात, आमच्याकडे घाटावरती तर नाही मिळत. देवी लक्ष्मीला कमळ खूप प्रिय आहे, तर म्हटलं उद्यासाठी घरी जाताना अजून काही घेऊ. दर्शनासाठी एवढी मोठी रांग होती ना की रांगेमध्ये जवळजवळ एक तास तरी गेला. पण सकाळची वेळ असल्यामुळे ना खूप छान वाटतं. आणि इथं मंदिरामध्ये खूप सुंदर असा दिवाळी पहाटचा कार्यक्रम असतो, तर ती गाणी ऐकत ऐकत त्या रांगेतून आपण कधी पुढे जातो ते कळतही नाही. आणि इथं ना तोरणा किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली होती, खरंच खूप सुंदर. आणि त्याच्या बाजूनी ही रांग जात होती, त्यामुळे हे बघत बघत एक तास कधी गेला समजलं सुद्धा नाही. तर हा बघा इथे हा कार्यक्रम चाललेला असतो, म्हणजे दरवर्षीच असतो हा कार्यक्रम. आणि खरंच इतका सुंदर आवाज आहे ना या सगळ्यांचाच. खरंच सकाळी लवकर येऊन हा कार्यक्रम बघत बसायला पाहिजे. सगळं आवरता आवरता वेळ होऊन जातो. तर हे आहे चिपळूणचं ग्रामदैवत कालभैरव. दर्शनाने मनाला खूप आनंद मिळतो. चला तर आता हा आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा व्लॉग. खूप सकाळी नाही सुरुवात केली मी व्हिडिओ बनवायला, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी खूप सारी गडबड असते. आणि आता सकाळची जेवणं वगैरे झाल्यानंतर मी पुन्हा एकदा किचन क्लीन करून घेते आहे. किचन ही अशी एक गोष्ट, अशी जागा आहे ना की जिथं आपण किती पण साफसफाई करा, सतत करावी लागते. आणि मी आज ठरवलं की सकाळी लवकर सगळी कामं आवरायची, म्हणजे स्वयंपाक सकाळी लवकर आवरला ना मग बाकीच्या गोष्टींना फारसा उशीर होत नाही. आता ही जी भांडी वगैरे घासून झाले तर तीसुद्धा मी लगेचच लावून टाकणार आहे, सुकण्याची वाट बघणार नाही. कारण की भांडी अशी ओट्यावर असली ना की खूप जास्तीचा पसारा वाटतो आणि मला लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना अजिबात आवडत नाही इकडे तिकडे पसारा पडलेला. म्हणजे असं वाटतं की संध्याकाळच्या वेळेला घर एकदम छान स्वच्छ सुंदर असावं. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण किती पण आवरलं ना तरीसुद्धा कसा कोण जाणे पण खूप उशीर होऊन जातो, खूप गडबड होते. आणि हा नेहमीचाच अनुभव आहे, त्याच्यामुळे मी ठरवलं की नाही यावर्षी तरी आपण व्यवस्थित छान असं तयार व्हायचं.
कारण की पूजा मांडता मांडताच एवढा उशीर होऊन जातो ना की तयार व्हायला फारसा वेळ मिळतच नाही. आणि अजून एक मोठं काम बाकी आहे, ते म्हणजे रांगोळीचं. आणि मी आज ठरवलेलं की फुलांची रांगोळी काढायची, फार काही जास्त तामझाम करत बसायचं नाही, फुलांची रांगोळी काढायची आणि मी जी लक्ष्मीची पावलं आणलेली ना तर ती त्याच्या मधोमध ठेवायची आणि सगळीकडे दिवे लावायचे असं ठरवलं होतं. आणि एकदा रांगोळी काढायला बसलं ना की कुठे वेळ जातो समजतच नाही, आपण त्याच्यामध्ये इतकं रमून जातो, एक तास तरी त्याच्यामध्ये आरामात जातो. म्हणून म्हटलं नाही, रांगोळी काढायच्या आधी आपण घरातलं सगळं आवरून ठेवूयात. इथं किचनमध्येच माझा देव्हारा आहे, तर तिथंच मी पूजा मांडत असते. आणि बरं झालं की मी सगळं आधीच आवरून ठेवलं, कारण की मी रांगोळी काढायला बसले आणि इतका वेळ होऊन गेला ना, मला वाटलं की फुलांची रांगोळी पटकन होईल, पण तसं काही झालं नाही. आणि गेल्या कित्येक वर्षापासून आहे ना मी मोराची जी रांगोळी असते ना तर तीच काढते लक्ष्मीपूजनला, पण ते काढण्यामध्ये इतका वेळ जातो ना, म्हणून यावर्षी ठरवलं की नाही, फक्त फुलांच्या अशा पाकळ्या टाकायच्या आणि त्याच्यावरती रेडीमेड जे रांगोळीचे प्लॅटर आहेत ना तर ते ठेवायचे. पण असं काहीच झालं नाही. जे काही मी केलं होतं ना ते मला अजिबात आवडलं नाही. मग मी त्याच्यामध्ये अजून अजून प्रयोग करत गेले आणि शेवटी त्याला एक मोराची बॉर्डर काढलीच. तरीसुद्धा मला ती अजिबात पसंत येत नव्हती, पण आता माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण की अजून जर मी खूप वेळ रांगोळी काढत बसले असते ना तर खूपच वेळ होऊन गेला असता. म्हटलं ठीक आहे. पण अशा गोष्टींमध्ये खूप वेळ जातो, म्हणजे रांगोळी काढण्यामध्ये, त्याच्यानंतर डेकोरेशन करण्यामध्ये आणि मेन म्हणजे पूजेची मांडणी करण्यामध्ये. तर हे जे ताट आहे ना खूप सुंदर आहे, हे मी डीमार्टमधून आणलेलं आणि याच्यामध्ये मी फक्त लक्ष्मीपूजनच्या दिवशी जे नैवेद्य असतो फराळाचा आपला तर तो ठेवते, इतकं छान वाटतं ना. तर ते सुद्धा वरती काढून ठेवलं. त्याच्यानंतर उरळी आहे तर ती तर रोजच ठेवलेली असते, त्याच्यामध्ये पाणी टाकून, पण आज स्वच्छ धुतली आहे आणि पुन्हा त्याच्यामध्ये फुलंसुद्धा पाकळ्यासुद्धा टाकायच्यात. आणि गोष्टी अशा वरती असल्या की पटकन हाताशी असल्या ना की मग पटपट कामं होत जातात. त्याच्यानंतर बेसिक तयारी काय आहे ना तर ती करून घेतली, म्हणजे पाट वगैरे सगळे जे दिवे वगैरे घासून ठेवले होते ना, आणि जे मी नवीन पण घेतले होते तर ते सगळे एका ठिकाणी काढून ठेवले. आणि हॉलमधला पसारा जरा आवरूयात म्हटलं, तसं काही फारसा नव्हता, पण थोडंसं काहीतरी केबल्स वगैरे इकडे तिकडे पडलेले असतात तर त्या उचलून ठेवल्या. संध्याकाळच्या वेळेला पूर्ण घरभर दिवे लावले ना की किती सुंदर दिसतं ना घर, मग असं थोडासासुद्धा पसारा नको वाटतो. आणि हे जे सोफा कवर आहे तर ते मी मीशोवरून मागवलेले, बहुतेक साडेतीनशेला. क्वालिटी वगैरे चांगली आहे, पण मला ना हे जे ब्लू कलर आहे सोफ्याचा तर तोच खूप आवडतो. हा ब्लू कलर पटकन खराब होतो आहे, म्हणून मग मी त्याच्यावरती टाकण्यासाठी हे सोफा कवर आणलेले, पण आता मी ते म्हटलं काढून ठेवूयात, कारण संध्याकाळी फोटो काढतो आपण, व्हिडिओ काढतो, तर त्याच्यामध्ये हा ब्लू कलरचा सोफा खूप छान दिसतो. तर एवढी सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि आता फायनली म्हटलं चला रांगोळी काढायला बसूयात. एका पाठोपाठ एक कितीतरी कामं असतात ना, छोटी छोटी न दिसून येणारी कामं. खरं तर हे सगळं करता करता थकायला होतं, पण या थकण्यामध्ये सुद्धा एक वेगळाच आनंद आहे नाही का. आवडतं मला हे सगळं करायला, म्हणजे आत्ताच नव्हे खूप वर्षांपासूनचं माझं हेच रुटीन असतं दिवाळीमध्ये. आणि मला माझ्या काही मैत्रिणी किंवा रिलेटिव्हसुद्धा विचारतात की कशी करतेस, कधीशी करायला सुरुवात करते हे सगळं, कारण की लक्ष्मीपूजनची पूजा वगैरे मांडलेली असते तर यूट्यूबला रील्स टाकते, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामुळे सगळ्यांना समजतंच आणि व्हॉट्सॲप स्टेटसमुळे सुद्धा.
तर ही साडी मी आज नेसणार आहे. आधी मी तुम्हाला जी कलांजली पैठणी दाखवली होती तर तिच्या ब्लाऊजवरती आरीवर्क करायचं होतं, त्याच्यामुळे तो काही ब्लाऊज शिवूनच नाही मिळाला आहे. तर ही अजून एक नवीन साडी होती, तर म्हटलं हीच नेसूयात, खूप सुंदर कलर आहे आणि आधीच बाजूला काढून ठेवली कारण ऐन वेळेला म्हटलं ब्लाऊज वगैरे काही मिळत नाही. तर ही ना तक्षशिला साडी आहे. तर जेव्हा घेतली तेव्हा मला माहिती नव्हतं की हिचं नाव तक्षशिला आहे म्हणून. जी व्हायरल साडी आहे खूप, ही थोडीशी हेवी साडी आहे पण खरंच खूप सुंदर लुक येतो. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की रांगोळी काढण्यामध्ये माझा खूप सारा वेळ गेला, त्याच्यामुळे ही सगळी मांडणी करतानाचा जो व्हिडिओ आहे तो मला करता आला नाही. तर खूप सुंदर अशी पूजा मांडलेली, ह्यांनी पूजा केली, खूप सुंदर पूजा झाली. आणि पूजा करताना महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं असतं, तर ते मी म्हणत असते, म्हणजे तसं तर रोजच म्हणत असते. आणि साडेसातपर्यंत पूजा झाली करून त्याच्यानंतर हे काही शॉर्ट व्हिडिओसाठी घेतलेले व्हिडिओ, रांगोळीचा व्हिडिओ घ्यायचा राहिलेला तर इथं थोडंसं दिसतंय बघा. फुलांची रांगोळी काढून झाल्यानंतर तिला काहीतरी बॉर्डर काढायची होती म्हणून शेवटी मी ते बाजूला दोन मोर काढलेच. म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासूनची मोराची रांगोळी काढण्याची परंपरा याही वर्षी आपोआप झाली. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि त्या जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.